केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पात त्यांनी वित्तीय तूट 4.9 टक्क्यांवरून 4.4 टक्क्यांखाली आणण्याचं ध्येय सरकारनं ठेवल्याचं जाहीर केलंय. याचा अर्थ कुठेतरी सरकारच्या खर्चावर कात्री लावण्याचं बंधन त्यांनी आपल्याच सरकारवर आणलंय. पण हे करत असताना निर्मला सीतारामन यांनी शेतकरी, महिला, अनुसूचित जाती जमातीचे उद्योजक, मध्यमवर्गीय यांना दिलेल्या सवलतींमध्ये कुठेही कात्री न लावता उलट त्यामध्येच भरघोस वाढ केल्याचं दिसून आलंय. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी कोणत्या महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत देशाचा अर्थसंकल्प सादर केला. निर्मला सीतारामन यांनी सलग आठव्यांदा अर्थसंकल्प सादर करताना मोदी सरकारनं या अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांना झुकतं माप दिल्याचं पाहायला मिळालं. यंदा अर्थमंत्र्यांनी शेतकऱ्यांसाठी नव्या योजनेची घोषणा केली. आता 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांना प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेचा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी धनधान्य योजनेपासून ते डाळींमधल्या उत्पादनात स्वयंपूर्णता, त्याचबरोबर कापूस उत्पादकांसाठी विविध सवलत योजना जाहीर केल्यात. यामध्ये उत्पन्न आणि उत्पादन दोन्ही वाढीवर लक्ष केंद्रित केले. शेतकऱ्यांचं क्रेडिट वाढवलंय. आधीच्या कुठल्याच योजना रद्द न करता त्यामध्ये धनधान्य योजनेची भर घातली आहे. अनुसूचित जाती जमातींच्या उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी 2.5 ते 5 कोटी रुपयांपर्यंतचं कर्ज देण्याची घोषणा केली. ही घोषणा पारंपरिक आरक्षण मुद्द्याच्या पलीकडची ठरली, कारण अनुसूचित जाती जमातींचे उद्योजक आपले आर्थिक योगदान प्रायव्हेट सेक्टरमधून करणार आहेत. मध्यमवर्गीयांसाठी 12 लाख रुपयांचं करमुक्त उत्पन्न ही त्यांच्यासाठी दिवाळी आणण्याचा प्रकार ठरला, कारण 1 लाख रुपयांपर्यंतचा पगार असणाऱ्या मध्यमवर्गीयांना यातून फार मोठा दिलासा मिळाला आणि हातामध्ये जास्तीचं चलन खेळण्याची व्यवस्था झाली. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी त्यांची तपशीलवार मांडणी करत किती लाखापर्यंतच्या उत्पन्न असणाऱ्यांना किती हजारापर्यंतचं थेट लाभ मिळणार आहेत हेच उदाहरणांसह वाचून दाखवलं. त्यामुळे मध्यम वर्ग यांच्या खिशामध्ये 70,000 ते 10,10,000 रुपयांपर्यंतची रक्कम सहजपणे खुळखुळणार आहे. हा सगळा सवलतींचा वर्षाव करत असताना केंद्र सरकारवर आर्थिक ताण येणं स्वाभाविकच ठरलं. त्यातून वित्तीय तूट वाढण्याचा धोका उत्पन्न होत होता, परंतु तरी देखील अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी वित्तीय तूट कमी करण्याचं ध्येय ठेवून सरकारी खर्चाला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कात्री लावण्याचं सूचित केलं. आता ही खात्री नेमकी कुठे आणि कशी लागेल हे आगामी वर्षांमध्ये टप्प्याटप्प्याने दिसून येईल, पण त्याचा फटका मात्र देशातल्या मोठ्या वर्गाला बसण्याची शक्यता कमी असून त्यांच्या सवलतींमध्ये तरी कुठेही कमी होणार नसल्याचं सीतारामन यांनी बजेटमध्ये जाहीर करून टाकलंय. याच बजेटमध्ये निर्मला सीतारामन यांनी अणुऊर्जा क्षेत्र आणि विमा क्षेत्र यामध्ये दोन वादग्रस्त मुद्द्यांना हात घातला.
अणुऊर्जा क्षेत्रात त्यांनी खाजगी पार्टिसिपेशन घोषणा करून त्यामध्ये जनसामान्यांच्या सुरक्षेसाठी अणुऊर्जा कायद्यामध्ये काही फेरबदल करण्याचं प्रस्तावित केलं. या अणुऊर्जेवरील अवलंबित्व वाढवून अणुऊर्जा 100 गिगावॉट पर्यंत उत्पादित करण्याचं ध्येय ठेवलं. त्याचबरोबर विमा क्षेत्रात वादग्रस्त ठरलेली परकीय गुंतवणूक त्यांनी एका झटक्यात 100% करून दाखवली. परंतु हे दोन्ही मुद्दे आगामी काळात मोदी सरकारसाठी आव्हानात्मक असून विरोधी पक्षांनी त्याबद्दल हळूहळू आवाज उठवायला सुरुवात केली. त्यांच्या मुद्द्यांना उत्तर देण्याची तयारी आता मोदी सरकारला करावी लागणार आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी BAKHARLiveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.